तुम्ही पाठीमागे सांगितलं होतं की विधानसभेची निवडणूक तुम्ही लढवणार नाही, आता त्यावर ठाम आहे का कसं काय?
विधानसभेची निवडणुक लढवण्याच्या मानसिकतेमध्ये मी अजूनही नाही. मी अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहण्यामध्ये मूळ राष्ट्रवादी, मूळ घड्याळ आणि पवारबरोबरच राहून मी तालुक्याच्या जनतेच्या हिताच्या विकास कामासाठी कटिबद्ध आहे. मला तालुक्याने या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आणि आमदार म्हणून जे निवडून दिले, या तालुक्याचे भलं करण्यासाठी निवडून दिले. जर यदा कदाचित वल्लभशेठ बेनके साहेबांनी दोन हजार नऊ साली चिलेवाडीचा पाईपलाईनचं काम तेव्हा ज्यांनी चालू केले, हे सोडवण्याचं धमक ही फक्त अजितदादांमध्ये आहे हे मला माहीत आहे. म्हणून मी दादांकडे जेव्हा सांगितलं ते काम मंजूरही केले आणि भूमिपूजनाच्या वेळेसच दादांना बोलवलं होतं. म्हणून ही जी आपल्या तालुक्यातली कामं आहेत, ही तालुक्यातले विकास कामं आहेत, हे जे वल्लभशेठ बेनके साहेबांचे कामं त्यांनी जे केले, त्यांचे जे स्वप्न आहेत हे पुढे नेण्यासाठी हे मला काम करणं गरजेचं आहे. आणि मला माझे जे सहा महिने राहिले ते जुन्नर तालुक्याच्या हितासाठी, विकासासाठी प्रत्येक गावगाड्याच्या सरपंचापर्यंत, प्रत्येक गावगाड्याच्या त्या लोकांपर्यंत काम कसे करता येईल ते मला करते. शेवटी जनता आहे, जनता ठरवून काय करणार, आमची संघटना आहे तेव्हा आम्ही ठरवू काय करायचे. पण आत्ता सध्याचं चित्र मी सगळीकडे पाहिलं तर लोकसभेआधी विधानसभेची निवडणूक काय असं मला सगळीकडे चित्र पाहायला मिळते. पण असो, कुकडेश्वराचं मंदिर आहे बघा, आता गोविंद साबळे इथं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेबांनी त्याला निधी दिलेला आहे. ठीक आहे, अनेकांनी मागणी केली, डॉक्टर अमोल कोल्हेंनी मागणी केली, आढळरावदादांनी मागणी केली, शरददादा सोनवणेंनी केली, आशाताईंनी केली, मी सुद्धा केली. तर त्याच्यात प्रत्यक्षात काम आणि प्रत्यक्षात निधी आणि प्रत्यक्षात तिथं बसून केलं आम्हाला पैसे द्यायचे, हे कोणी केले तर आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार. कारण त्यांना जुन्नर तालुक्याबद्दल आस्था आहे, शेतकऱ्यांबद्दल आस्था आहे, आपल्या आदिवासी समाजाच्या ते आधारस्थान तिथं जिथून कुकडी नदीचा उगम होते त्याच्याबद्दलची आम्हाला आस्था आहे, त्यांना आस्था आहे, म्हणून ते आम्ही सगळ्या गोष्टी ते करतोय. आणि
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.